प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. भारतातील दुग्ध व्यवसाय हा वेगाने वाढणारा उद्योग आहे. देशातील इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्र राज्यात या उद्योगाची अर्थव्यवस्था मोठी आहे. या व्यवसायाच्या विस्ताराने ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळाली असून या व्यवसायाच्या सशक्तीकरणासाठी आणि त्यात काम करणाऱ्या घटकांना अधिक चांगल्या सुविधा मिळवून देण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन दुग्ध विकास मंत्री नामदार अतुल सावे यांनी केले. गोदावरी खोरे नामदेवरावजी परजणे पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघाचे संस्थापक दिवंगत नेते नामदेवराव परजणे पाटील यांच्या एकविसाव्या पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त गोदावरी खोरे सहकारी दूध संघाच्या कार्यस्थळावर आयोजित करण्यात आलेल्या गौरवपत्र वितरण सोहळ्यात कृषी मंत्री नामदार माणिकराव कोकाटे, पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील साखर कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर सुजय विखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. तर संघाचे अध्यक्ष राजेश परजणे पाटील या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. प्रारंभी दिवंगत नेते नामदेवराव परजणे पाटील यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. काश्मीरमधील पहलगाम येथील हल्ल्यात तसेच गुजरातमधील विमान दुर्घटनेत मरण पावलेल्यांना यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली. स्वागत व प्रास्ताविक राजेश परजणे पाटील यांनी केले.
पुढं मागं पडतोय हे कोणी समजून घ्यायला तयार नाही. आणि म्हणून एन डी डी बीच्या माध्यमातून आपण आता महासंघ एन डी डी बीला चालवायला दिल्यानंतर गुजरात राज्यामध्ये अमूल एवढं मोठं का झालं तर तिथं फक्त सहकार दूध संकलन करते, खाजगीला तिथं दूध संकलनाला परवानगी नाही साहेब. आपल्या राज्यामध्ये अनेक इतर राज्यातले दूध राज्यातले दूध लोक गोळा करायला येतात, आपल्याला तिथं शाश्वती नाही. दोन पैसे त्या शेतकऱ्यांना लालूच दाखवून दूध घेतात, बचत गटाच्या माध्यमातून घेतात. आणि म्हणून असं एक छत्राखाली जर आपण अंमलबजावणी करू शकलो तर मग तुम्हाला इतर राज्यांना दूध पाहिजे असेल तर मग आनंद आता एन डी डी बी चालवतोय. एन डी डी बीच्या माध्यमातून तुमची जेवढी मागणी असेल चांगल्या दर्जाच्या दुधाची, ते आम्ही दूध पुरवठा आम्ही तुम्हाला करायला तयार आहोत. असं जर विचारधारा आपण अंमलात आणू शकलो तर मला वाटतं निश्चितपणे त्याचा फायदा होऊ शकेल. आणि विमा आपण सर्वांना देतो, एखाद्याचं घर पडलं, जळालं किंवा पूर आला, हानी झाली तर त्याला आपण नुकसान भरपाई देतो. पण दुर्दैवाने पशुधन गेल्यानंतर मागच्या वेळेस विखे पाटील साहेबांनी अनुदान द्यायला सुरुवात केली, पण जर विजा विजा पडून जनावर दगावलं किंवा पूरहानीत त्याचं जनावर दगावलं किंवा विषबाधा होऊन जनावर दगावलं तर याच्यासाठी राज्य सरकारने कुठेतरी त्या शेतकऱ्याला आधार देण्याचं आणि त्याला प त्याच्या मागे पाठबळ देण्याचा प्रयत्न केला पाहिजे, अशी एक माफक अपेक्षा सर आपल्याकडून मी ठेवू इच्छितो. खरं तर आपल्यासारखा जाणकार एक सर्वसामान्यांना आधार देणारा माणूस या विभागाचा मंत्री झाल्यानंतर निश्चितपणे अनेकांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. आपण बोलणं कमी आणि कृती जादा यावर विश्वास ठेवून काम करणारे आपण एक मंत्री आहात. आपण आमच्या निमंत्रणाचा स्वीकार केला. आपली व्यस्तता एवढी असताना सर आपण आम्हाला वेळ दिली, त्याबद्दल निश्चित गोदावरी दूध संघाचे सर्व आमचे दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने आपलं मनापासून सहर्ष स्वागत करतो.
महाराष्ट्र हा सर्वाधिक दुग्ध उत्पादन करणारे राज्य असून शेतीला पूरक व्यवसाय म्हणून सुरू झालेल्या या व्यवसायाने शेतकऱ्यांच्या जीवनात स्थिरता आणली आहे. या व्यवसायाला जे संरक्षण हवे आहे ते अजून मिळत नसल्याच्या व्यावसायिकांच्या तक्रारी आहेत आणि त्या रास्तही आहेत. सहकारी आणि खाजगी अशा स्पर्धा निर्माण झाल्याने सहकारी दुग्ध व्यवसायाची गळचेपी झाल्याची वस्तुस्थिती आहे. शासकीय योजना आणि योग्य नियोजनाने या व्यवसायातल्या अडचणी दूर करता येऊ शकतात. त्यासाठी शासन स्तरावर राज्यातील सर्व सहकारी दूध संघ व संस्थांच्या प्रतिनिधींची बैठक आयोजित करून अडचणी समजून घेऊन सर्वंकष तोडगा काढण्यात येईल असे सांगून नामदार सावे पुढे म्हणालेत, राज्यातील दुग्ध व्यवसायात भेसळीचे प्रमाण वाढत असल्याच्या तक्रारी दिवसेंदिवस येत आहेत. भेसळ रोखण्यासाठी लवकरच नवा कायदा अस्तित्वात येईल. राज्यात दुधाला समान दर, एक राज्य एक ब्रँड, एक जिल्हा एक दूध संघ तसेच एक गाव एक दूध संस्था स्थापन करण्याबाबतची मागणी देखील काही दूध उत्पादकांकडून होत आहे. त्यावर शासन पातळीवर अभ्यास समिती नियुक्त करून सर्वानुमते निर्णय घेण्यात येईल असेही ते म्हणाले. दुग्ध व्यवसाय मंत्री असताना नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी या व्यवसायाच्या वाढीसाठी अनेक योजना राबवल्यात. त्यांच्या कल्पकतेतून सुरू झालेली दूध उत्पादकांची दुधावर अनुदान देण्याची योजना तर अतिशय लक्षवेधी ठरली आहे. त्यात तांत्रिक अडचणी आल्या, अनेक दूध उत्पादकांना अनुदान मिळाले नसल्याच्या तक्रारी आमच्याकडे आल्यात, पण त्यावरही लवकरात लवकर तोडगा काढून दूध उत्पादकांना न्याय मिळवून देऊ. दुग्ध आणि पशुसंवर्धन या दोन्ही विभागाची योग्य सांगड घालून भविष्यात दुग्ध व्यवसायाला शासनाकडून न्याय मिळवून देण्यासाठी मी स्वतः पुढाकार घेईल असेही आश्वासन नामदार सावे यांनी दिले.
की दूध व्यवसायामध्ये अडचणी आहेत, त्या अडचणी नक्कीच आपण दूर करू. पण पुढच्या काळामध्ये महाराष्ट्र सरकार माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये आणि केंद्रातले आपले सहकार मंत्री माननीय अमितभाई शाह साहेब आणि पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये ज्या काही आपल्या अडचणी असतील त्या नक्कीच आम्ही दूर करू. आत्ताच सुजय विखेंनी सांगितलं की विखे पाटील साहेब अडीच वर्ष या खात्याच्या मंत्री आहेत, त्यांनी अनेक गोष्टी प्रयत्न केला, दुधाला अनुदान द्यायचा त्यांनी प्रयत्न केला, पण त्यांनी सांगितलं की थोडंसं माझी अडचण झाली, काळजी करू नका सुजय साहेब, ती अडचण लवकरच दूर करू आणि पुन्हा तुम्हाला या जिल्ह्याच्या नेतृत्वासाठी आम्ही संधी देऊ. आज अनेक गोष्टी केंद्र शासनाच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करतोय, जसा अनुदान देण्याचा एक विषय आहे, दूध भेसळ जी तपासणी आहे त्याच्याकरता पण आम्ही आता यंत्रणा लावतोय. आमचा प्रयत्न असा आहे की नुसतं एफ डी ए नाही, म्हणजे दूध खात्याचे अधिकारी आहेत त्यांना त्याच्यामध्ये पॉवर देऊन त्यांना ते दूध भेसळ पकडण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये आळा आणण्याकरता आपला प्रयत्न आहे. लवकरच तो कायदा आम्ही आणणार आहोत. जेणे आता काय होते, तुम्हाला काहीतरी कंप्लेंट करायची तर तुम्हाला एफ डी एला करावं लागते, एफ डी ए यायला उशीर लागतो, त्यांना त्याच्यातली माहिती नसते. असे सगळे विषय आहेत, अनेक अडचणी माझ्याकडे आलेल्या आहेत. त्याचा लवकरच आम्ही कायदा आणणार आहोत किंवा जी आर काढणार आहोत की ज्याच्या माध्यमातून सगळ्यांना जे प्रायव्हेट डेअरीमध्ये प्रायव्हेट याच्यामध्ये त्यांना ज्या भेसळ वगैरे करतात त्यांच्यावर आळा आणण्याकरता आपल्याला हे करतो आहे. महिलांना सक्षमीकरण करून त्यांच्या माध्यमातून ग्रुप हे करून जसं गुजरातचं नाव लोक घेतात, येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये पण त्या पद्धतीने आपण जमा करून दूध हे करून त्या पद्धतीने लवकरात लवकर आपण एक सहकार क्षेत्राला जास्तीत जास्त हे करून देण्याकरता आपण प्रयत्न करणार आहोत. आज असे अनेक विषय जे आहेत जे
कृषी मंत्री नामदार माणिकराव कोकाटे यांनी आपल्या भाषणातून सांगितले की शेती उत्पन्नात वाढ, शेतीतील पिकांची शाश्वती, शेतमालाला हमीभाव व योग्य बाजारपेठ मिळवून देण्यासाठी व शेतकऱ्यांचे जीवन सुखकर करण्यासाठी सर्वांच्याच सोबत घेऊन शासन स्तरावर योग्य धोरण तयार करण्यात येईल. शेतकरी हा जगाचा पोशिंदा असल्याने त्याची सेवा करणारे खाते म्हणून कृषी विभागाकडे पाहिले जाते. शेतकऱ्यांची होणारी फसवणूक, कमी खर्चात अधिक उत्पन्न, शेतमालाला हमीभाव, दूध अनुदान, पशुधनासाठी लसींचे पुरवठा, चारा व पशुखाद्याचा पुरवठा तसेच विजेची पूर्ण वेळ उपलब्धता असे लोककल्याणकारी धोरण राबविण्यासाठी शासन कटिबद्ध असून त्या दृष्टीने वाटचाल सुरू असल्याचंही नामदार कोकाटे म्हणाले. नामदार कोकाटे यांनी कृषी क्षेत्राशी संबंधित सर्व प्रकारच्या सेवा शेतकऱ्यांना एका क्लिकवर उपलब्ध करून देण्यासाठी लवकरच एक ॲप विकसित करण्यात येणार आहे. यामुळे शेतकऱ्यांची होणारी फसवणूक टाळण्याबरोबरच वेळेतही बचत होणार आहे. पीक नुकसानीचे आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून पंचनामे करून पीक विम्याच्या अनुषंगाने अडचणी दूर करण्यात येतील असे सांगून नामदार कोकाटे यांनी शेतीशी संबंधित केंद्र शासनाशी निगडीत प्रश्न मार्गी लावण्यासाठी केंद्रीय कृषी मंत्री अमित शहा यांच्याशी चर्चा सुरू असून केंद्र आणि राज्य सरकार मिळून यावर सकारात्मक तोडगा काढण्यात येणार असल्याचे सांगितले.
धंद्यामधून आपल्याला दुधापासूनच उत्पन्न आहे अशा प्रकारचा समज निर्माण करून फक्त तेवढ्यापुरतच नफा आणि तोटा याचा विचार करतो, पण त्याही पेक्षा पुढे जाऊन भविष्य काळामध्ये आपल्याला पुन्हा नैसर्गिक शेतीकडे वळावं लागेल आणि शेणाच्या माध्यमातून, मूत्राच्या माध्यमातून काही ऑर्गॅनिक औषधे तयार करून आपल्याला शेतीमध्ये त्याचे प्रयोग करायला लागतील, त्याची किंमत या ठिकाणी आपल्याला निश्चितपणे दुधापेक्षा अधिक मिळेल अशा प्रकारची परिस्थिती भविष्य काळामध्ये निर्माण करावी लागेल. त्याशिवाय शेतकरी सर्वाईव्ह होणार नाही. आणि रासायनिक पद्धतीने आपण शेती तयार करत असल्यामुळे रासायनिक पदार्थांमुळे आपल्या शरीरावर आणि ज्या ज्या कंझ्युमर लोकांनी त्याचा वापर केला त्यांच्या संपूर्ण खाद्यावर, त्यांच्या इमेजवर या ठिकाणी खूप मोठा परिणाम झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये रोगाचा प्रादुर्भाव हा या ठिकाणी समाजामध्ये आपल्याला बघायला मिळतो. आणि त्यामुळे रासायनिक शेतीकडे डायव्हर्ट होऊन आपण पुन्हा एकदा नैसर्गिक शेतीकडे वळायला पाहिजे. एकच त्यामध्ये सस्टेनेबल फार्मिंग जर करायचं असेल तर दोन पैसे उत्पन्न जास्त मिळालं तरच या ठिकाणी शेतकरी त्याच्याकडे वळू शकतो, अन्यथा शेतकऱ्यांना सुद्धा आर्थिक विवंचनेमध्ये या ठिकाणी सामोरं जावं लागतं. त्यामुळे उत्पादन खर्च कमी आणि उत्पादक उत्पादकता, क्वालिटी उत्पादकता ज्याला आपण म्हणतो ती वाढवून आणि त्याचा दर या ठिकाणी जर वाढवला तर निश्चितपणे आपल्याला सस्टेनेबल सस्टेनेबल फार्मिंग करता येईल, व्यवस्थित फार्मिंग होईल आणि त्या फार्मिंगमधून शेतकऱ्याला दोन पैसे मिळतील. अशा प्रकारचं नियोजन भविष्य काळामध्ये आपल्याला करावं लागेल. मग त्यासाठी दूध दूध संस्थेचा धंदा असेल, पणन विक्री केंद्र असतील, कृषी विभाग असेल आमचा, त्या सगळ्यांची साखळी या ठिकाणी जोडावी लागेल. कारण शेवटी विक्री केल्याशिवाय शेतकऱ्यांना दोन पैसे मिळत नाही. कितीही माल उत्पादित केला, कितीही दूध उत्पादित केलं, कितीही क्वालिटी दर्जाचं उत्पादन निर्माण केलं, पण त्याला विक्रीचे केंद्र व्यवस्थित मिळाले नाही आणि विक्रीला भाव व्यवस्थित मिळाला नाही तर त्या शेतकऱ्याला दोन पैसे मिळू शकणार नाही. त्या शेतकऱ्याची शेती ही सस्टेनेबल होणार नाही किंवा त्या ठिकाणी शंभर टक्के शाश्वती त्याला.
डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आपल्या भाषणात सहकार आणि खासगी दुग्ध व्यवसायाबाबतची सद्यस्थिती मांडताना या दोन्हीतली स्पर्धा दूर करण्यासाठी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी पुढाकार घेतला होता. त्यावेळी खासगी व्यावसायिकांवर चांगला चोप बसला होता, परंतु अलीकडे खासगी भांडवलदारांचा पुन्हा सुळसुळाट वाढला असून सहकारी दूध संघापुढे यामुळे अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. शासनाने यावर योग्य ते धोरण ठरवून सहकारी तत्वावरील दूध संघांना संरक्षण देण्याची आवश्यकता आहे. सहकारी संस्थांसाठी जो कायदा अस्तित्वात आहे तोच खाजगीसाठीही लागू करावा अशी मागणीही त्यांनी केली आहे. राहता तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत पशुखाद्याची निर्मिती करण्याची योजना असून बाजारभावापेक्षा पन्नास टक्के सवलतीमध्ये ते दूध उत्पादक शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचंही डॉक्टर विखे यांनी सांगितलंय.
संकल्पना चांगली होती, सॉफ्टवेअर डेव्हलप करून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वर्ग करायचे. पण लोकसभा निवडणूक लागली आणि ते सॉफ्टवेअर हँग झालं आणि लोकांनी मला हँग करून टाकलं. आणि मग जेव्हा लोकसभा संपली तेव्हा जनार्दन पैसे यायला सुरू झाले आणि तेव्हा लोक म्हणले नाही नाही काय छान काम चालू आहे दुग्ध विकास खात्याचं, पण आता वेळ जी निघून गेली ती गेली. आणि म्हणून मी तर आपल्याला एवढं सांगू शकतो की मला तर फार वाईट अनुभव आहे, पण आपण एवढ्या वर्षाचा अनुभव या सगळ्या प्रक्रियेमध्ये या सगळ्या राजकीय कारकिर्दीमध्ये आहे की निश्चित आपण या खात्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना, दूध उत्पादक सर्व सभासदांना न्याय देण्यामध्ये यशस्वी ठराल. सहकार टिकला पाहिजे या दृष्टिकोनातून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी पावलं उचलले. सहकारिता मंत्रालय सुरू केल्यानंतर माननीय अमितभाई शहांनी पहिली वेळ आहे की सहकारी साखर कारखानदारीमध्ये जवळपास महाराष्ट्रातल्या सहकारी कारखान्यांना चार हजार कोटी रुपये आपण कर्ज वाटप एनसीडीसीच्या माध्यमातून केलं. तशाच प्रकारचं अनुदान जर आपण सहकारी दूध उत्पादक संस्थांना देण्यामध्ये यशस्वी झालो तर या सहकारी दूध उत्पादक संस्था टिकण्यामध्ये निश्चित यश मिळेल. आणि मला विश्वास आहे की आपल्या नेतृत्वामध्ये हा विभाग अधिक गतीने सहकार विभागाला, सहकारी दूध संस्थेला पुढे नेण्यासाठी कार्यरत राहील. मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये हे सगळे संकट, मग ते दूध उत्पादक शेतकऱ्यांचे संकट असतील, आम्ही आमचा मार्ग हळूहळू शोधत पुढे चाललोय. राहत्या तालुक्यामध्ये राहत्या कृषी उत्पन्न बाजार समितीने पशुखाद्याचा कारखाना आपण जिल्हा नियोजनच्या निधी माध्यमातून सुरू करण्याचा प्रयत्न केला, त्याचं काम सुरू झालंय. आणि आमचा प्रयत्न आहे की राहता तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून निर्माण होणारं पशुखाद्य हे बाजारामध्ये खाजगी कारखान्यामधून निर्माण झालेल्या पशुखाद्यापेक्षा पन्नास टक्के दराने आपण पशुखाद्य
गोदावरी दूध संघाचे अध्यक्ष राजेश परजणे यांनी दूध व्यवसायातील अडचणींबाबत अनेक विषय मंत्री महोदयांसमोर मांडले. शासनाने या व्यवसायाला बळकटी देण्यासाठी काही धोरणे राबविण्याची गरज असून दुग्ध व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी मंत्री नामदार सावे यांनी पुढाकार घ्यावा अशी मागणी केली. संघाला सर्वाधिक दूध पुरवठा करणाऱ्या, स्वच्छ व उत्तम गुणप्रतीचा दूध पुरवठा करणाऱ्या, सर्वाधिक दर देणाऱ्या दूध संस्थांच्या प्रतिनिधींचा तसेच कृत्रिम गर्भधारणेचे उत्कृष्ट कार्य करणाऱ्या कृत्रिम रेतनचा तंत्रज्ञानाचा मंत्री महोदयांच्या हस्ते गौरवपत्र देऊन सन्मान करण्यात आला व अपघातांमध्ये मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्यांच्या वारसांना विमा रकमेच्या धनादेशाचे वितरणही यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमास पद्मश्री विखे पाटील कारखान्याचे अध्यक्ष कैलासराव तांबे, माजी नगराध्यक्ष विजयराव वहाडणे, नाशिक दुग्ध विभागाचे विभागीय सहनिबंधक सी एम बारी, जिल्हा दुग्ध विभागाचे सहाय्यक अभियंता टी बी भोजने, जिल्हा पशुसंवर्धन विभागाचे उपआयुक्त डॉक्टर उमेश पाटील, जिल्हा पशुसंवर्धन सहकारी डॉक्टर दशरथ दिघे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, दूध उत्पादक संघाचे संचालक, कर्मचारी हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन सौ गायत्री म्हस्के यांनी केले तर संचालक विवेक परजणे यांनी आभार व्यक्त केले. या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.